एकोणावीस गुन्हे दाखल असलेला अंमली पदार्थ विक्री करणारा सराईत राहुल सोनवणे ताब्यात. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील अंमली पदार्थ विक्री करणारा आणि एन डी पी एस कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल असलेला आरोपी राहुल संदीप सोनवणे या संशयिताचा गेल्या एक महिन्यांपासून शोध घेत होते. सदर संशयित याच्याकडे वेर्ना गाडी असून तो त्या गाडीमधून अंमली पदार्थ विक्री करत असल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली होती. सव्वीस जुलैला गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच अविनाश देवरे, विशाल कुंवर, समाधान वाजे आणि अजय देशमुख हे एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्ध केलेला फरार आरोपी जॉन केरला याचा पोलीस ठाणे हद्दीमध्ये शोध घेऊन नाशिक रोड पोलीस ठाणे येथे परत येत असताना बिटको चौक ते जेल रोड पाण्याच्या टाकीकडे जाणाऱ्या रोडवर एक संशयित व्हेर्ना गाडी सफेद रंगाची उभी असल्याचं दिसून आलं. पोलीस पथकानं अत्यंत गोपनीयरित्या गाडीजवळ जाऊन सदर वेर्ना गाडीला पोलिसांनी त्यांची गाडी आडवी लावून खाली उतरून समाधान वाजे एका बाजूचा दरवाजा आणि संदीप पवार यांनी एका बाजूचा दरवाजा उघडत असताना वेर्ना गाडीमध्ये बसलेल्या इसमाने गाडीचा रिव्हर्स गिअर टाकून गाडी मागे घेण्याचा प्रयत्न केला. तरी देखील संदीप पवार आणि समाधान वाजे यांनी गाडीचा दरवाजाचे हँडल सोडले नाही. त्यात गाडी अचानक बंद पडल्यामुळे गाडीत बसलेला राहुल संदीप सोनवणे आणि केतन पोले हे दोन जण मिळून आले. त्यांना शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीस ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ तसेच रोख रक्कम वीस हजार रुपये, ॲपल आणि विवो कंपनीचा मोबाईल फोन, वेर्ना चारचाकी वाहन असा एकूण बारा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी करत आहेत. राहुल संदीप सोनवणे, वय वर्ष तेहतीस, राहणार स्वप्नील बिल्डिंग नंबर दोन, रूम नंबर चार, फर्नांडिसवाडी, जयभवानी रोड, नाशिक रोड आणि केतन पांडुरंग पोले, वयवर्ष पंचवीस, राहणार गुरुसमृद्धी रो हाऊस नंबर सहा, जाचकमळा, जयभवानी रोड, नाशिक रोड या दोन्ही संशयितांना रंगेहात पकडण्यात आलं असून त्यापैकी राहुल संदीप सोनवणे हा आरोपी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडे N D P S act कलमान्वये तीन गुन्हे आणि इतर विविध कलमान्वये सोळा गुन्हे दाखल आहेत. सदरच्या कारवाईमुळे नाशिक शहरामध्ये अंमली पदार्थाच्या विक्रीला आळा बसेल आणि तरुणाईला व्यसनाधीनतेपासून दूर ठेवण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. अंमली पदार्थांची विक्री किंवा सेवन होत असल्याचे निदर्शनास आल्यास त्वरित नाशिक पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे नागरिकांना करण्यात आले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, नितीन भामरे, नाना पानसरे यांनी केली आहे.
नमस्कार.
मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त, झोन टू, नाशिक सिटी. काल आपल्या नाशिक शहराच्या हद्दीमध्ये अ, एक सराईत गुन्हेगार आहे, ज्याचं नाव आहे राहुल संदीप सोनवणे. आमच्या अ, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे ए सी पी आमचे अ, सचिन बारी साहेब तसेच पी आय सोनवणे साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाला ही माहिती मिळाली होती की हा आरोपी जो आहे हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. याच्यावर यापूर्वी देखील अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि हा अ, त्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री करायला येतो आहे, अशी माहिती मिळाल्यावरून गोपनीय त्या ठिकाणी आमच्या डी बी पथकाचे ए पी आय आणि पी एस आय विशेषतः संदीप पवार आणि त्यांच्या टीमनं कारवाई केली. त्याच्यामध्ये सदरील आरोपीला त्याच्या गाडीसहित ताब्यात घेतला असता त्याच्यासोबत त्याचा आणखीन एक साथीदार देखील त्या ठिकाणी मिळून आला आणि त्यांच्या ताब्यातून एकूण तीस ग्रॅम एम डी, ज्याची किंमत मार्केटमध्ये साधारणपणे वीस हजार रुपये आहे, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मुद्देमाल त्या ठिकाणी अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदरील अ, जो अंमली पदार्थ आहे तो त्यांनी कुठून आणला होता या बाबतीत आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्यामध्ये त्याची फर्दर चौकशी करत आहोत. मात्र अ, ही कामगिरी केल्याबद्दल आम्ही डी बी पथकाच्या अधिकारी व अंमलदारांचे कौतुक करतो. धन्यवाद.